पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. शेतीला पाणी, शेतीला पाणी.
आपल्या इरिगेशन विभागाची अशी परिस्थिती झालेली आहे. इरिगेशन विभागाचे काही कर्मचाऱ्यांकडं जे शासनाने दिलेले चाऱ्यांचे नियोजन आहे, त्याच्या ज्या गेटच्या चाव्या आहे, कुलपाच्या चाव्या आहे, ह्या इरिगेशनच्या संबंधित कर्मचाऱ्यांकडेच पाहिजे, त्या खाजगी माणसांकडे दिल्या जातात. आणि दुसरी गोष्ट, त्यांची अशी मनमानी, जेव्हा पाहिजे तेव्हा चाऱ्या सोडल्या जातात आणि त्यांच्या पद्धतीने त्यांचे भरणे केले जातात. आणि मग असे जर यांचे कारनामे असेल तर मग शेतकऱ्यांनी का कुलपं तोडून भरणे काढू नये?
मित्र हो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा इरिगेशन बंगल्यावरती, म्हणजे पाटबंधारे विभागाच्या इरिगेशन बंगल्यामध्ये असलेल्या कार्यालयामध्ये आत्ता सध्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी ठिय्या दिलेला आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की भंडारदरा धरणामधून चालू असलेलं ओव्हरफ्लोचं पाणी जे सध्या भंडारदऱ्याच्या ओझर येथून उजव्या कालव्यातून देवळाली मार्गे मुसळवाडीला नेत असल्याचं अधिकाऱ्यांचं सांगणं आहे. परंतु मुसळवाडी तलाव हा मुळा धरणाकडे वर्ग केला असल्यामुळे मुसळवाडीचा संपूर्ण हक्क हा पाण्याचा मुळा धरणावरती सध्या गेलेला आहे. आणि मग मुळा धरणाच्या हक्कामधून जे उरलेलं पाणी आहे त्याचा काळाबाजार करण्यासाठी अधिकारी वर्ग अशा पद्धतीने भंडारदरा धरणाच्या ओव्हरफ्लोचं पाणी या भंडारदऱ्याच्या उजव्या कॅनलमधून मुसळवाडी तलाव भरून घेत असल्याचं सध्या ऐकिवात मिळत आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, आमची जळून चाललेली पिकं भरण्याला अगोदर या पाटबंधारे विभागानं प्राधान्य द्यावं आणि त्यानंतर तुम्हाला कोणते तलाव भरायचे ते तलाव तुम्ही या ठिकाणी भरून घ्यावेत. शेतकऱ्यांचं अगदी रास्त असलेलं हे मागणं की जेणेकरून भंडारदऱ्याचं ओव्हरफ्लोचं वाहून चाललेल्या पाण्यामध्ये मुसळवाडीचा तलाव भरायचा आणि मुसळवाडीच्या तलावाचं आरक्षण असलेल्या मुळावरती जे काही पाणी उरणार आहे त्याचा या ठिकाणी काळाबाजार करायचा, त्याच्यामध्ये त्या पाण्याचं नंतर विल्हेवाट वेगळ्या कारणासाठी लावायची किंवा आत्ता हे जे काही भरणं होईल हे मुळातून दाखवून वगैरे वगैरे, त्याच्यावरती आम्हाला काही बोलण्याची गरज नाही. परंतु शेतकऱ्यांच्या मागणी आहे की या ठिकाणी भंडारदरा धरणामधून आम्हाला पाणी या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि ते आमच्या हक्काचं आहे. सध्या पिकं जळून चाललेले आहे, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, चाऱ्याचा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे.
आणि हा सर्व जर मिटवायचा असेल तर आपण या ठिकाणी सर्वात प्रथम शेतीला पाण्याला प्राधान्य देणं या ठिकाणी गरजेचं आहे. आज जे काय मुसळवाडीला या ठिकाणी पाणी चालू आहे याची वरिष्ठ चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. शेतकऱ्याला अगोदर प्राधान्य दिलं पाहिजे. आम्ही मुसळवाडीला विरोध करत नाही, परंतु जर मुसळवाडीचा हक्क भंडारदऱ्यावरून तुम्ही काढलेला आहे तर तो अट्टहास आपण का लावून धरलेला आहे की तो भंडारदऱ्याच्या पाण्यावरतीच तुम्ही भरला पाहिजे? हा एक तर पाटबंधारे विभागाने या ठिकाणी सोडला पाहिजे आणि शेतकऱ्यांना चाऱ्याच्या पिकासाठी आणि इतर शेतमालासाठी भरणे काढण्यासाठी प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिला पाहिजे. या मागणीसाठी या ठिकाणी आज देवळाली प्रवराच्या या शेतकऱ्यांनी ठिय्या दिलेला आहे. या ठिय्याला आम्ही या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आम्ही त्यांच्यासोबत या ठिकाणी बसलेलो आहे. शेतकऱ्यांची आपण काही वार्तालाप या ठिकाणी करणार आहोत की यांची नेमकं मागणी काय आहे. आपल्याबरोबर देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगरसेवक विश्वास पाटील या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलणार आहोत.
पावसाने दडी मारल्यामुळं पिकाचं सोयाबीन पीक आहे, कपाशी आहे, काही शेतकऱ्यांचे चारा पीक आहे. पावसाचं पाणी नसल्यामुळं आणि पिकं वाळून चाललेले आहे आणि जवळून कॅनल भरून खालीच पाणी चाललेले, ओव्हरफ्लोचं पाणी येते. तर आमची अशी मागणी आहे की हे पाणी शेतीसाठी संबंधित अधिकाऱ्यांनी चालू करून द्यावं.
या ठिकाणी प्रहारचे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष चंद्रकांत कराळे सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशीही आपण या निमित्ताने बोलूयात. चंद्रकांत,
ठिकाणी भंडारदरा धरणातून जे पाणी सुटलं जातं त्याच्यावरती टेलला जवळजवळ देवळाली विभाग येतो आणि हा टेलला विभाग येत असताना या ठिकाणी पावसाने दडी मारल्यामुळं शेतकऱ्यांच्या जे शेतामध्ये जे पिकं आहेत, सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा चारा पिकं असतील, तर अक्षरशः होरपळून त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि अजून जर 4 दिवस जर पाणी नाही मिळालं तर त्या ठिकाणी पूर्णपणे शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना पाणी पाहिजे आणि शेतकऱ्यांना पाणी न देता त्या ठिकाणी मुसळवाडी तलावामध्ये पाणी सोडलं जातं. आणि इकडं मुळा डॅमची व्यवस्था, पाणी सोडण्याची व्यवस्था असतानासुद्धा या ठिकाणी हे पाणी जे भंडारदऱ्याचं आहे मुसळवाडी तलावामध्ये वापरून त्या ठिकाणी देवळाली प्रवराच्या शेतकऱ्यावरती हा फार मोठा अन्याय त्या ठिकाणी होत आहे. आणि हे जे काही शेतकऱ्यांची पिकं जळत आहेत याच्यावरती पाटबंधारे विभागाचे अधिकारी आहे यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी त्या शेतकऱ्यांचा कळवळा कोणाला येत नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्हाला जाणीव झाली की जर शेतकऱ्यांना जर त्या ठिकाणी पाणी मिळालं नाही, शेतपिकाला जर पाणी मिळालं नाही तर खऱ्या अर्थाने जे काही म्हणजे आत्महत्या करण्याची वेळ शेतकऱ्यावरती येते ती वेळ त्या ठिकाणी आता येऊन ठेपलेली आहे. आणि याच्यावरती हे अन्याय हा जो आहे हा या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दाखवून या ठिकाणी आम्हाला पाणी मिळावं अशी आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. जर आम्हाला पाणी या ठिकाणी शेतकऱ्यांना जर दिलं नाही तर हा ठिय्या या ठिकाणी आम्ही जो मांडलेला आहे आम्ही या ठिकाणी उठणार नाही, याची अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी आणि तातडीने या ठिकाणी निर्णय देऊन शेतकऱ्यांना पाणी देण्याची व्यवस्था करावी अशी त्या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी विनंती करतो.
याच्यानंतर आपल्यासोबत आत्ता बोलणार आहेत अनिल नामदेव ढूस, ज्या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीचं गोठ्याचं नियोजन केलेलं आहे याचा व्हिडिओ आपण यापूर्वी प्रसारित केलेला होता आणि त्याला जवळपास 5 ते 6 लाख लोकांनी तो बघितलेला होता आणि त्याच्यावरती लाईक, कमेंट्स वगैरे त्या ठिकाणी केलेले आहेत. अशा पद्धतीच्या सुसज्ज असा गोठा असलेले शेतीनिष्ठ शेतकरी अनिल नामदेव ढूस आपल्यासोबत आहेत. त्यांची प्रतिक्रियाही आपण या निमित्ताने या ठिकाणी जाणून घेऊयात. अनिलराव,
आज आपण बघतोय जवळजवळ पावसाळ्याचे 2 महिने निघून गेले तरी आपल्याला पाऊस हा पुरेशा प्रमाणात झालेला नाही आहे. आणि सध्या कापूस, सोयाबीन, चारा पिके हे अक्षरशः सोयाबीन आणि कपाशी तर एक एक पाण्या वाचून आता 2 दिवसात जर पिकाला पाणी नाही भेटलं तर हे कपाशी आणि सोयाबीन शेतकऱ्यांना नांगरण्याची वेळ येण्याची परिस्थिती अशी झाली आहे. असं झालं धरण उशाची आणि शेतकरी उपाशी अशी परिस्थिती या शासनाची झालेली आहे. जवळून पाणी खाली मुसळवाडी कॅनलला पाणी सोडलेलं आहे, पण तरी बी आमचं त्याला विरोध नाही. अशा पद्धतीने यांनी पहिल्या प्रथमतः शेती पिकं भरण्यासाठी पहिल्या चाऱ्या सोडण्यात याव्या, मग नंतर तलाव भरण्याचा विचार करण्यात यावा, अशी आम्ही सर्व या अधिकाऱ्यांना विनंती करतो. 2 दिवसाच्या आत जर या शेतीमालाला पाणी नाही मिळालं तर अक्षरशः पिके नांगरण्याची वेळ येणार आहे आणि याचं सगळी जबाबदारी या पाटबंधारे विभागाच्या खात्यावर येणार आहे.
अनिल भाऊंनी आत्ताच सांगितलं आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला अशा पद्धतीची अवस्था या ठिकाणी देवळालीच्या शेतकऱ्यांवरती येऊन ठेपलेली आहे. मुसळवाडीचा तलाव भरावा म्हणून यासाठी अजिबात या शेतकऱ्यांचा विरोध नाही. मुळा धरणाच्या डाव्या कॅनॉलमधून आत्ता जो काही ओव्हरफ्लोचं पाणी नदीला मुळामधून चाललेलं आहे ते त्यांनी डाव्या कॅनॉल सोडावा आणि त्याच्यामधून मुसळवाडीचा हक्काचा तलाव त्यांनी भरावा, त्याच्याबद्दल आमची अजिबात दुमत नाही, आमचा विरोध नाही. परंतु भंडारदरा धरणाच्या ज्या काही उजव्या कॅनॉलमधून आत्ता पाणी चालू आहे त्याच्यामधून मुसळवाडीचा तलाव भरून मुळाच्या पाण्यामध्ये काही काळाबाजार होऊ नये एवढीच आमची प्रामाणिक अशी या ठिकाणी इच्छा आहे, ती मुसळवाडीकरांनी समजून घेतली पाहिजे. आणि हे जे काही पाणी चाललेलं आहे तर हे पाणी मुसळवाडीपर्यंत पोहोचलं की नाही यातही शंका आहे. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मधीच काहीतरी वशिलेबाज लोकांच्या चाऱ्या या ठिकाणी सोडून त्या ठिकाणी जवळच्या लोकांचे या ठिकाणी भरणे या ठिकाणी काढून घेतले जात आहे. भरणे सर्वांचे आपण करावेत, भरणं कोणाचंही थांबलं नाही पाहिजे. परंतु जे काही शेतकरी आत्ता अडलेले आहेत तर तुम्ही भरण्याचा क्रम त्या ठिकाणी करावा, चाऱ्या क्रमाक्रमाने त्या ठिकाणी सोडाव्यात आणि क्रमाने त्या ठिकाणी सर्वांचे भरणे या ठिकाणी काढावेत. आणि जे काही आता सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल किंवा चारा पिकं असतील, घासा असतील, तुमचे गिन्नी गवत असतील, या सगळ्या चारा पिकांना अत्यंत पाण्याची गरज आहे, ते तुम्ही आता तातडीने दिली पाहिजे. आणि जर ही चारा पिकं जळाली तर याला सबसेल पाटबंधारे अधिकाऱ्यांना या ठिकाणी जबाबदार धरून प्रहारकडनं या ठिकाणी लवकरच तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. तरी कृपया आमच्या या निमित्ताने विनंती आहे की 2 दिवसात तुम्ही हे भरणे सगळे नियमानुसार आपले क्रमानुसार या ठिकाणी काढून घ्यावेत, अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी या ठिय्या आंदोलनाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार. धन्यवाद.